Shree Swami samartha, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. नमस्कार मैत्रिणींनो, Shravan महिन्यात तुम्ही काहीही करू शकत नाही, पण दररोज सकाळी या दोन गोष्टी करा, तुमच्या इच्छा सर्व पूर्ण होतील. प्रिय मैत्रिणींनो, सनातन धर्मात Shravan महिन्याचे खूप असे विशेष महत्त्व आहे. Shravan महिन्याची सुरुवात आषाढ महिन्याच्या पौर्णिमेच्या समाप्तीपासूनच होते. प्रिय मैत्रिणींनो, मी तुम्हाला सर्वांना सांगते की Shravan महिना हा भगवान शिवाचा सर्वात आवडता महिना मानला जातो. संपूर्ण Shravan महिन्यात भगवान शिवाची योग्य पूजा करण्याबरोबरच जल अभिषेक, दूध अभिषेक आणि इतर धार्मिक कार्यही केली जातात. त्याचप्रमाणे हा पवित्र Shravan महिना एक उत्सव म्हणूनही साजरा केला जातो आणि भगवान शिवाची पूजा म्हणजेच त्यांचे भक्त माता आणि बहिणी भक्तीने भक्तिभावाने करतात. असे म्हटले जाते की जो कोणी भक्त Shravan महिन्यात पूर्ण भक्तीने भगवान शिवाची पूजा करतो त्याच्या जीवनात सुख आणि समृद्धीही प्राप्त होते. त्याच्या जीवनातून सर्व प्रकारचे पापे आणि दुःखेही दूर होतात आणि त्याला भगवान शिवाचे अनंत आशीर्वादही मिळतात. अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया की यावर्षी दोन हजार पंचवीस पासून Shravan महिना पंचवीस जुलैपासूनच सुरू झालेला आहे. याशिवाय यावेळी संपूर्ण Shravan महिन्यात एकूण चार Shravan सोमवार असणार आहेत. तसेच Shravan महिन्यातील सोमवारचे विशेष असे महत्त्वही आहे, कारण Shravan महिन्यातील प्रत्येक सोमवार खूप फलदायी असतो. जर तुम्ही Shravan महिन्यातील सोमवारी उपवास केला आणि विधिपूर्वक भगवान शिवाची व भक्तिभावाने पूजा केली तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचा पूर्ण लाभ मिळतो आणि तुमच्या संपत्तीत आशीर्वादही मिळतो. जीवनात घडणाऱ्या घटना देखील टळतात आणि जीवनातील सुख आणि समृद्धी राहते. याशिवाय यावेळी Shravan महिन्याच्या पहिल्या सोमवारी अनेक शुभ योग तयार आहेत. अशा परिस्थितीत पहिल्या सोमवारी धननिष्ठा नक्षत्रासह आयुष्यमान योग, सौभाग्य योग तसेच गजानन संकष्ट चतुर्थी व्रत देखील पाळले जात आहे. यासोबतच ग्रहांच्या स्थितीनुसार या Shravan सोमवारी गुरु आदित्य योग, विपरीत मालव्य इत्यादी योग तयार होत आहेत, ज्यामुळे Shravan महिन्याच्या पहिल्या सोमवारी उपवास केल्याने तुम्हाला अनेक पटीने फळ मिळणार आहे आणि तुमच्या रखडलेल्या कामांनाही गती मिळेल आणि तुम्हाला जीवनात यश मिळेल. याशिवाय तुम्ही काही लोक असे प्रश्न विचारत असाल की Shravan महिना कधीपासून व कधीपर्यंत राहील, किती सोमवार असतील, कोणता दिवस सोमवार असेल आणि कोणत्या दिवशी मंगळागौरीचे व्रत असेल. तर चला तर मग तुमच्या सर्वांचा हा गोंधळ दूर करते.
तर दोन हजार पंचवीस यावेळी Shravan महिन्यात पंचवीस जुलै बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत असेल आणि अशा परिस्थितीत Shravan महिन्यातील पहिला सोमवार हा उपवास म्हणजे अठ्ठावीस जुलै रोजी असेल. यानंतर चार ऑगस्ट रोजी दुसरा Shravan सोमवार उपवास असेल. त्यानंतर अकरा ऑगस्ट तिसरा Shravan सोमवार असेल आणि त्याचबरोबर चौथा Shravan सोमवार हा अठरा ऑगस्ट रोजी असेल. याशिवाय जर आपण मंगळागौरी व्रताबद्दल बोलणार असाल तर एकोणतीस जुलै रोजी श्रावणाचा पहिला मंगळागौरी व्रत असेल. मंगळागौरी व्रत असेल. अशा परिस्थितीत Shravan महिन्यातील सोमवार आणि मंगळवारी अनेक भक्त भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, घरात शांती आणि आनंद राखण्यासाठी उपवास, पूजा आणि जल अभिषेकही करतात. पण मैत्रिणींनो, माता आणि भगिनींनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगते की शास्त्रामध्ये असे काही विशेष चमत्कारिक उपाय वर्णन केलेले आहेत. जर तुम्ही श्रावणाच्या या पवित्र महिन्यात हे चमत्कारिक उपाय केले तर तुमच्या झोपेचे भाग्यही चमकू शकेल, तुमचे भाग्य सातव्या आकाशालाही पोहोचू शकेल आणि तुम्हाला भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद मिळतील आणि तुम्हाला पूजेचे फळही प्राप्त मिळेल, ज्यामुळे तुमचे धन वाढेल, घरात आशीर्वाद राहील आणि तुमच्यामध्ये आर्थिक स्थिती मजबूतही होईल आणि तुम्हाला जीवनात आर्थिक संकटांच्या समस्यांनाही तोंड द्यावे लागणार नाही. याशिवाय आई आणि बहिणींचे असे कोणतेही काम राहणार नाही जे पूर्ण झाले नाही, कारण हे उपाय खूप शुभ प्रभावी आहेत आणि चमत्कारिकही मानले जातात. अशा परिस्थितीत Shravan महिन्यात हे उपाय करून तुम्ही तुमचे भाग्य उजळवू शकता आणि तुमचे भाग्य बळकटही करू शकता. अशा परिस्थितीत मैत्रिणींनो, माता आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही चमत्कारिक उपाय सांगणार आहे ते तुम्ही भगवान शिव आणि प्रिय असलेल्या या पवित्र Shravan महिन्यात केले तर तुम्हाला जीवनात सुख, संपत्ती आणि समृद्धीही मिळेल. तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतील, ज्यामुळे तुमचे प्रलंबित काम देखील कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होईल आणि जर तुमचे काही कर्ज असेल ते देखील फेडले जाईल. तसेच तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जाही वाढेल, ज्यामुळे आनंद, शांती आणि समृद्धीही टिकून राहील आणि कुटुंबात परस्पर प्रेम कायम राहील. वैवाहिक जीवनातही आनंद येईल. पण त्याआधी जर तुम्ही भगवान भोलेनाथाचे खरेच भक्त असाल तर तुम्ही कमेंटमध्ये Om namah Shivay लिहायला विसरू नका. चला तर मग आपण उपाय पाहूया, ज्याद्वारे तुम्ही तुमचे दुर्दैवे सुख आणि सौभाग्यात बदलू शकता आणि जीवनात सुख आणि संपत्तीही मिळवू शकता. पण मैत्रिणींनो, माता आणि भगिनींनो, मी तुम्हाला आधी सांगते की जेव्हा तुम्ही जे उपाय खऱ्या मनाने, भक्तीने आणि श्रद्धेने कराल तेव्हाच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. पहिला उपाय, कच्च्या दुधाने अभिषेक. प्रिय भक्तांनो भक्तांनो Shravan महिन्यात दररोज किंवा जर तुम्ही ते दररोज करू शकत नसाल तर सोमवारी शिवलिंगावर कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक करा. असे केल्याने मन शुद्ध होते आणि जीवनातील पापेही नष्ट होतात.
जर तुम्ही दर सोमवारी भक्तीने केले तर तुमचे सर्व अडथळेही दूर होतात आणि जीवनात घडणाऱ्या घटना देखील टळतात. याशिवाय अभिषेक करताना भगवान शिव यांचा आवडता Mantra Om namah Shivay जप करा. तसेच माता आणि भगिनींनो, तुम्ही हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की तुम्ही शिवलिंगावर अर्पण करत असलेले दूध पूर्णपणे शुद्धच असले पाहिजे. चुकूनही अशुद्ध दूध अर्पण करू नका, अन्यथा तुमचे सुख सौभाग्य दुर्दैवात बदलू शकते आणि तुम्हाला पूजा आणि उपायांचे फळही मिळणार नाही. अशा परिस्थितीत लक्षात ठेवून श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी हा उपाय करा. असे केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या जीवनात मानसिक शांतताही मिळेल, त्याचबरोबर जीवनात स्थिरताही येईल. क्रमांक दोन म्हणजेच बेलपत्र नाही तर भक्तांनो, श्रावण महिन्यात भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करणे शुभ पुण्यपूर्ण आहे. आणि तुम्हाला सर्वांना हे देखील माहीत असेल की भगवान शिव बेलपत्रावर किती प्रेम करतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुमची कोणतीही खास इच्छा पूर्ण करायची असेल किंवा तुमचे काम अडकले असेल, काम पूर्ण करताना बिघडत असेल, आयुष्यात यशच मिळत नसेल तर श्रावण महिन्यात दररोज किंवा सोमवारी बेलपत्रावर चंदन किंवा कुंकुमाने तुमचे नाव आणि इच्छा लिहा आणि शिवलिंगाला अर्पण करा. परंतु लक्षात ठेवा की बेलपत्राला तीन पाने असावीत आणि ती फाटलेली किंवा तुटलेलीही नसावीत, अन्यथा हा उपाय अयशस्वी ठरू शकतो. याशिवाय हा उपाय लग्न, संपत्ती, सुखी संसारासाठीही केला जातो. जर तुम्हाला या प्रकारची समस्या असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता, तुमच्या समस्येपासून मुक्ती मिळवू शकता आणि भगवान भोलेनाथांचा आशीर्वादही मिळवू शकता. क्रमांक तीन, नारळ पाण्यात तरंगतावा. हा भक्तांनो, तुम्ही ते बरोबर ऐकले आहेत. जर तुम्ही कर्जाच्या समस्येचा सामना करत असाल तर घरात नकारात्मक ऊर्जा राहते. घरात गरिबीने आपले पाय पसरले असेल तर घरात सतत भांडणेही होतात, प्रेम होत नाही. म्हणून श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी एक संपूर्ण नारळ घ्या आणि त्यात काळे तीळ, थोडीशी साखर, एक नाणे आणि लाल चंदन घाला. नंतर ते लाल कपड्यात बांधा आणि पाण्यात वाहा. परंतु लक्षात ठेवा की तुम्ही घेत असलेला कापड किंवा वस्त्र अशुद्ध आणि नवीनच असावे, शुद्ध आणि नवीनच असावे. अशा परिस्थितीत हा उपाय नक्की करा. नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा येते, ज्यामुळे तुम्ही कर्जापासून मुक्त होता आणि ग्रहदोष देखील शांत होतात. क्रमांक चार, दोन लवंगा. प्रिय भक्तांनो, दोन लवंगाचा हा उपाय खूप शुभ, प्रभावी आणि चमत्कारिक मानला जातो आणि श्रावण महिन्यात हा उपाय करणे तुमच्यासाठी शुभ ठरले आहे, कारण श्रावण महिन्यात लवंगाचे विशेष महत्त्व आहे आणि लवंग तामसिक दोषांचा नाश करणारी मानली जाते आणि त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते.
अशा परिस्थितीत Shravan महिन्यात दररोज सकाळी स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि शिवलिंगावर एक दिवा लावा. समोर एक दिवा लावा. नंतर दोन लवंग कापराने जाळून भगवान शिवासमोर फिरवा. त्यानंतर त्याच लवंग तुमच्याकडे ठेवा आणि त्या तिजोरीत किंवा जिथे ते तुमचे पैसे ठेवता तेथे ठेवा. आणि आता तुम्ही असा विचार करत असाल की आपण हा उपाय दररोज करू शकत नाही, म्हणून तुम्ही तुम्हाला सर्वांना सांगते, तुम्ही Shravan महिन्याच्या सोमवारी देखील हा उपाय करू शकता. तुमच्यासाठी शुभ आणि फलदायी देखील असेल. हा उपाय भक्ती आणि विधीने केल्याने तुमची आर्थिक स्थितीही मजबूत होईल. तुम्हाला मानसिक ताणतणावाचा सामनाही करावा लागणार नाही. घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल. याशिवाय तुमच्या आयुष्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर ती समस्या दूर होईल. क्रमांक पाच, नंदीला हिरवा चारा खाऊ घाला. प्रिय मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना हे माहीतच पाहिजे असेल की नंदी हे भगवान शिवाचे आवडते वाहन आहे. म्हणून भगवान शिव नंदीवर खूप प्रेम करतात. अशा परिस्थितीत Shravan महिन्यात तुम्ही भगवान शिवाचे वाहन नंदीला हिरवा चारा किंवा हिरवे गवत खाऊ घालावे. असे केल्याने तुम्हाला अक्षय पुण्य मिळते आणि भगवान शिव खूप प्रसन्न होतील आणि तुम्हाला त्यांच्या असीम कृपेने आशीर्वादही देतील, ज्यामुळे तुमच्यावर बंद नशिबाचे कुलूप उघडेल. रात्रभर तुमची बोटे पार होतील आणि तुमचे प्रलंबित काम पूर्णही होईल. वैवाहिक जीवनात आनंद येईल आणि नातेसंबंधामध्ये गोडवाही निर्माण होईल. याशिवाय जर तुम्ही एखादी विशेष इच्छा असेल जी बराच काळ पूर्ण होत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कठीण समस्येचा सामना करावा लागत असेल तर कोणत्याही भगवान शिवमंदिरात जा आणि नंदीच्या कानात तुमची इच्छा कुजबुजवा आणि तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही समस्येबद्दल सांगा. हा संदेश भगवान शिवापर्यंत पोहोचेल, कारण नंदीचा आशीर्वाद आहे की ती तुमच्या कानात जे काही कुजबुजले जाईल ते स्वतः भगवान शिवापर्यंत पोहोचवले जातात. क्रमांक सहा, काळे तीळ. हो भक्तांनो, धर्मात काळ्या तिळाला खूप विशेष असे महत्त्व आहे आणि ते पूजेचा एक महत्त्वाचाही भाग मानला जातो. तसेच काळे तीळ नकारात्मक ऊर्जा दूर करतात, हे घरातील वाईट नजर दूर करते आणि जीवनात आनंद आणि भाग्य आणते आणि शत्रूपासून संरक्षणही करते. अशा परिस्थितीत Shravan महिन्यात दररोज सकाळी उठून स्नान करा आणि काळे तीळ मिसळलेल्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करा. जर तुम्ही ते दररोज करू शकत नसाल तर Shravan महिन्याच्या प्रत्येक सोमवारी हा उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व भक्तांना, माता आणि बहिणींना भगवान भोलेनाथाचा विशेष आशीर्वाद मिळेल, जीवनात मानसिक शांतताही मिळेल. आणि जर तुम्हाला कोणत्याही ग्रहदोषांचा सामना करावा लागत असेल तर तो उपाय केल्याने ग्रहदोषही शांत करेल, यामुळे जीवनात स्थिरताही येईल. क्रमांक सात, शिवचालिसाचे पठण.
प्रिय मैत्रिणींनो, तुम्ही Shravan महिन्यात दररोज शिवचालिसाचे पठण करावे किंवा कमीत कमी सोमवारी तरी भक्तीने शिवचालिसाचे पठण करावे. पण आम्ही तुम्हाला फक्त एवढेच सांगू इच्छितो की संपूर्ण Shravan महिन्यात थोडा वेळ काढून शिवचालिसा पठण करावे. शक्य असल्यास शिवमंदिरात जाऊन त्याचे पठण करावे. अशा परिस्थितीत तुम्ही विचार करत असाल की शिवचालिसा पठण केल्याने काय होईल, तर आम्ही तुम्हाला सांगतो की शिवचालिसाचे पठण केल्याने मनाला शांती मिळते, घरात आनंद आणि शांती राहते आणि त्याचा परिणाम साधकाच्या आर्थिक स्थितीवरही दिसून येतो आणि माता भगिनींनो प्रत्येक कामालाही यश मिळते. त्याचे असे कोणतेही काम नाही जे जुने आहे, त्या व्यक्तीचे आरोग्य चांगले नाही, त्यांनी शिवचालिसाचे नक्की पठण करावे. क्रमांक आठ, तेल. प्रिय मैत्रिणींनो, Shravan महिन्यात शिवलिंगावर अभिषेक करणे शुभ आहे. अशा परिस्थितीत साधक भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, आनंद आणि शांती राखण्यासाठी शिवलिंगावर जल अभिषेक करतात. अशा परिस्थितीत Shravan महिन्यात तुम्ही भगवान शिव यांना सुगंधित तेलाने अभिषेक करावा. असे केल्याने घरातील सुख आणि समृद्धीही वाढते. जर नात्यामध्ये कटुता असेल तर कटुतेच्या जागी गोडवा निर्माण होतो. याशिवाय मानसिक ताण आणि त्रासांपासून मुक्त होण्यासाठी Shravan महिन्यात भगवान शिव यांचा अभिषेक करून त्यांची योग्य पूजा केल्यानंतर तांदळाची खीर अर्पण करा आणि Om namah Shivay मंत्राचा जप करा. याशिवाय जर तुम्हाला संपत्तीत वाढ झाली नाही किंवा आशीर्वाद मिळाला नाही, येणारे सर्व पैसे खर्च होतात, तर यासाठी Shravan महिन्यात दररोज शिवलिंगावर मूठभर तांदूळ अर्पण करा. परंतु मैत्रिणींनो, माता आणि बहिणींनो, तांदूळ तुटलेला किंवा सैल होऊ नये त्याची विशेष काळजी घ्यावी. तुम्ही शिवलिंगावर अभंग म्हणजेच अखंड तांदूळ अर्पण करावा. असे केल्याने घरात पैशांचा प्रवाह राहील आणि देवी लक्ष्मी घरात कायमचा वास करेल. ज्या घरात देवी लक्ष्मी राहते त्या घरात धनाची कमतरता कधीच नसते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. Shree Swami samartha. हर हर महादेव.